न्यायालयाने देशाला हलवून टाकणाऱ्या दोन निर्णयाबद्दल फार महत्वाची भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका देशासाठी फार महत्वाची आहे. आणि देशातल्या जी लोक डोळे बंद करून विश्वास ठेवतात त्यांच्यासाठी खाडकन जाग करणारी आज घटना आपल्या देशामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या कार्यक्षेत्रात घडली आणि या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचा सहकारी. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला प्रेस करू नका आणि या चॅनलवर मोठ्या व्हिडिओ बघत चला. तुम्ही मोठे व्हिडिओ बघत नाही, तुम्ही आम्ही कनेक्शन मध्ये नाही, कनेक्ट नाही, म्हणून सबस्क्राईब करा आणि मोठ्या व्हिडिओ बघत चला. लाईव्ह येण्याचं कारण तेच आहे की आज मान्य सर्वोच्च न्यायालयाने ज्या दोन गोष्टीवर, ज्या दोन घटनांवर आज निकाल दिला, त्याच्यातली पहिली घटना आहे बाबा रामदेव याच्या सडकून खोट्या जाहिरातीच्या विरोधात झटका देण्याचं काम माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलं. आमचं औषध खा, कोरोनाच बरा होईल. आमचं औषध खा, तुम्ही गोरे दिसाल. आमचा मध खा, तुम्हाला शुद्ध देसी घी मिळेल. आमची पेस्ट वापरा, दात चकचक करतील. आणि सगळ्यात महत्वाचं, आमची क्रीम लावा, तुम्ही अत्यंत गोरे दिसाल. असं खोटं नाटक सांगून पतंजलीच्या माध्यमातून बाबा रामदेव आणि त्याचे सहकारी या देशाला लुटत आहेत. याच्या विरोधात ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण गेलं, सर्वोच्च न्यायालयाने आज सांगितलं, बाबा रामदेव जास्त शहाणपणा करायचा नाही, लोकांना लुटू नका, फसवू नका. तर तुम्ही जे काही चुकीच्या जाहिराती केल्या, चुका केल्या, त्याबद्दल बाबा रामदेव याला, सरकारला, आयुष मंत्रालयाला माननीय सर्वोच्च न्यायालयाने झाप झाप झापलं आणि सांगितलं, तुम्ही देशाची माफी मागा. कोणी सांगितलंय? माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय बाबा रामदेव आणि त्याच्या पतंजली ग्रुपला. याचा अर्थ असा आहे की शुद्ध खोटारडेपणा करून योगाबद्दल चांगली जनजागृती करतात. योगाबद्दल मी बाबा रामदेव यांचं अभिनंदनच करतो. प्रत्येक गोष्टीला विरोध करावा असं आहे का? नाही. पण खोट्या जाहिराती त्या ठिकाणी दाखवून कोरोना जागतिक ती महामारी आली आणि त्याच्यामध्ये ह्याचं औषध खाल्लं की तुम्हाला कोरोनाच बरा होणार किंवा होणारच नाही. मेले ना ढिगाणी लोक.
आणि याला कोण जबाबदार आहे? देशाची यंत्रणा जबाबदार आहे. त्याच काळात असलं फालतू औषध काढलं, केंद्र सरकारने कारवाई करायला पाहिजे होती, पण पतंजलीमध्ये सुद्धा RSS घुसलेले असल्यामुळं आणि हे सगळे लोक भाजप समर्थक असल्यामुळं अख्खी पतंजलीची यंत्रणा बाबा रामदेवची देशामध्ये वापरता यावी म्हणून हे कुणीही कारवाई केली नाही. उलट प्रत्येक राज्यामध्ये बाबा रामदेवच्या त्या पतंजली ट्रस्टला किंवा त्याच्या जी काय आहे त्याला हजारो कोटी रुपयाच्या जमिनी दान केल्या सरकारी. विसरू नका, जागे व्हा. म्हणून मी म्हणतोय, Santosh Shinde जो मुद्दा घेतो किंवा जो बोलतो, जरी मी तळमळीनं बोलत असेल तरी हा तुमच्या माझ्या आपल्या राज्याच्या, देशाच्या आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताचा मुद्दा असतो, हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने बाबा रामदेवला या देशाची माफी मागायला लावली, अन्यथा शिक्षेस जबाबदार राहा. आणि ह्याला नाक घासून माफी मागावीच लागेल, कारण हा विषय लोकांना फसवण्याचा आहे. दुसरा एक मुद्दा आपल्या देशामध्ये आज सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये दुसरी एक महत्वाची घटना त्या ठिकाणी घडलेली आहे आणि ती सुद्धा तुमच्या माझ्या देशाच्या, राज्याच्या, लोकशाहीच्या, संविधानाच्या आणि निवडणूक प्रक्रियेसाठी महत्वाची आहे. त्या अगोदर मी एवढीच विनंती करतो की तुमच्या सोशल मीडियावर, तुमच्या युट्यूबवरून जास्तीत जास्त शेअर करा, लिंक सगळीकडे पाठवा. महाराष्ट्राचं प्रबोधन करण्याची तुमची माझी जबाबदारी आहे. मी काय नाचून प्रबोधन करणार नाही किंवा तुम्हाला फसवणार नाही, तर बोलून आपल्याला खरं बोललं पाहिजे या मुद्द्याने. आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंपर्यंत महापुरुषांचे विचार आपल्याला तळागाळापर्यंत पोहोचायचे, त्याच्यासाठी चळवळीसाठी तुम्ही आम्ही एकत्र असणं गरजेचं आहे. म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कनेक्ट राहूया. सुप्रीम कोर्टामध्ये आज देशामध्ये दुसरा एक महत्वाचा मुद्दा घडलेला आहे, तो म्हणजे निवडणूक आयोगाला आणि केंद्र सरकारला सुप्रीम कोर्टाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत. सरकार म्हणजे मान्य निवडणूक आयोगाला की EVM machine मध्ये बटन दाबल्यानंतर मत तुम्हाला त्या मशीनमध्ये काउंट होतं, ते सगळ्याचाच काउंटिंग करूनच निकाल दिला जातो. पण ते जे लव्ह लेटर जी VVPAT जे येतं चिठ्ठीवर ते चिन्ह येतं, त्याची काउंटिंग होत नाही, तिथं गडबड घोटाळा होण्याची शक्यता आहे. तुम्ही जर मत संतोष शिंदेला मला जर दिला असेल आणि VVPAT जर दुसऱ्याला जात असेल तर तुमच्या मताचा गैरवापर आहे आणि EVM machine मध्ये तो होतोच. तुमचा माझा सगळ्यांचा EVM मशीनला विरोध आहेच. EVM machine हद्दपार झालीच पाहिजे आणि बॅलेट पेपरवरच मतदान त्या ठिकाणी आलं पाहिजे. हे जरी खरं असलं तरी आता सगळे ऍक्शन मोडवर आहे. पाणी एकदम गरम आहे, पाणी तापत आहे आणि ते तापलं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही आम्ही चर्चा करतोय. मान्य सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की मशीनमधलं मतदान काउंट होतं, त्याच पद्धतीनं ते VVPAT सुद्धा काउंट करा आणि ते आणि हे जर टॅली होत असेल तर निपक्षपाती निवडणूक झाली, अन्यथा घोटाळा झालेला आहे, लोकांच्या मतांची फसवणूक झालेली आहे आणि ज्यांनी सेटिंग केली किंवा ज्यांनी गडबड केली त्याच्या हिताचाच निर्णय जातो आहे. हे माननीय निवडणूक आयोगाला माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे. आता तुमची माझी जबाबदारी आहे की जर हे या देशासाठी आणि देशाच्या हितासाठी जर खरं असेल, महत्वाचं असेल, तर मग या गोष्टीकडं माननीय निवडणूक आयोगाने गांभीर्याने घेऊन लोकशाही वाचवायची असेल आणि चुकीच्या लोकांना जर सत्तेत बसवायचं नसेल, चुकीच्या लोकांच्या हातात जो देश अडकलाय त्यांच्या घशात घालण्याचा जो कार्यक्रम होतोय त्यापासून जर देशाला वाचवायचं असेल तर व्हीव्हीपॅटची सुद्धा काउंटिंग केली पाहिजे. मी तर म्हणतो ते 368ला उमेदवार जर अर्ज भरले तर ईव्हीएम मशीनच बाद होतात. तो फॉर्म्युलाच महत्वाचा आहे आंदोलन करण्यापेक्षा. 400 उमेदवार जरी उमेदवारी अर्ज भरले तर लगेच बॅलेट पेपरवर येतं. मान्य सर्वोच्च न्यायालयाने आता याचा पण फेरविचार करावा. इतर देशांनी ईव्हीएम मशीन नाकारलेली आहे, भारताला आम्हाला सुद्धा नको. आणि जी लोक अजून प्रचार सुरू झाला नव्हता, उमेदवार ठरले नव्हते, एक तर सत्ताधारी देशात नाही जगात आमचा पक्ष आहे म्हणतात आणि यांना गल्लीबोळात उमेदवार मिळत नाहीत लोकसभेला, याच्यापेक्षा दुर्दैवी वाईट गोष्ट काहीच असू शकत नाही. पण ह्याचे त्याचे पक्ष फोडून पळवून आणलेले उमेदवार आता ह्यांचे उमेदवार आहेत, हे यांची पात्रता आहे. अशा लोक जर सत्तेवर आले पदाचा आणि प्रक्रियेचा गैरवापर करून तर परत देश हा गुलामीत जाईल. म्हणून हा देश वाचवायचा असेल तर तुमची माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्यासाठी ईव्हीएम मशीन ही बाद झाली पाहिजे, बंद केली पाहिजे, बॅन केली पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान केलं पाहिजे. माझं हे मत आहे, तुमचं काय मत आहे? तुम्ही तरी कमेंटमध्ये या विषयावर चर्चा केली पाहिजे, अन्यथा तुम्ही सुद्धा मूग गिळून सत्ताधाऱ्यांच्या आणि चुकीच्या प्रक्रियेच्याच पाठीशी आहात असं स्पष्ट होईल. कारण जागरूक असणं, जागरूक राहणं हे जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे. आपल्याला आपले लोकशाही, लोकतंत्र वाचवायचं आहे, संविधान वाचवायचं आहे आणि तिसऱ्यांदा यांना खुर्चीवर बसून आपल्या देशातली लोकशाही धोक्यात आणायची नाही, हुकुमशाही सत्तेवर बसवायची नाही, हे फक्त लक्षात ठेवा. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. नाही साहेब, पगार कोण देते? तुम्हीच काय अकाउंटला मला पाठवले तर मी माझा गुगल पे देतो शिवम सर.